اندرے آ تو دے لو

पूज्य डॉक्टर बाबा साहेब आंबेडकरच परम पूज्य डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकरच तथागत भगवान गौतम बुद्ध की तथा नागपूरला आलो की दरवर्षी मी या ठिकाणी चैत्यभूमीला बाबासाहेबांना वंदन करायला येतो खरं म्हणजे इथं आल्यानंतर एक ऊर्जा आणि प्रेरणा मिळते दीक्षाभूमी ला आल्यानंतर म्हणजे नागपूरला आल्यानंतर दीक्षाभूमीला आणि मुंबईला चैत्यभूमी ने दोनी जा हैते सकी भुम्यासो, भुम्यासो, या दोन्ही जे आहे ते आमच्यासाठी चैत्यभूमी असो दीक्षाभूमी असो एक श्रद्धा आणि आदर्शाची भूमी आहे आणि म्हणून बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन संपूर्ण देशभरातले बाबासाहेबांचे अनुयायी असतील आम्ही असू त्यांचा आदर्श गळ्यासमोर ठेवून देशाचा कारभार राज्याचा कारभार देखील चालतो आणि म्हणून या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळी अनुभूती मिळते मनाला समाधान मिळतं प्रेरणा आणि ऊर्जा मिळते आणि आपण जनसेवा आणि लोकसेवेचा जो वसा घेतलेला आहे त्याच्यामध्ये आणखी बळ मिळतं आणि म्हणूनच राज्य शासनाच्या वतीने दीक्षाभूमीचा विकास असेल चैत्यभूमीच्या बाजूला जे आपलं बाबासाहेबांचं सा। इंदू मिल स्मारक इंदू मिलच्या जागेमध्ये भव्य दिव्य जागतिक दर्जाचं आपण स्मारक करतो आहे जगाला हेवा वाटावं वा असं स्मारक उभं आहे याचा देखील आम्हाला अभिमान आहे आणि म्हणून बाबासाहेबांचे विचार शिका संघर्ष करा संघटित व्हा आणि तळागाळातल्या सर्वसामान्य दलित शोषित पीडित या सगळ्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम बाबासाहेबांच्या विचारांनी केलं आणि म्हणूनच राज्य शासनाच्या वतीने देखील आज आपण प्रत्येक तालुका न्याय संविधान भवन देखील बांधतो आहे संविधान दिनदेखील आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या काळात सुरू झाला आणि म्हणून बाबासाहेबांचे विचार जे आहेत हे विचार सर्वसामान्य माणसाला न्याय देणारे आहे आणि म्हणून त्यांच्या राज्यघटनेमुळे त्यांनी जी घटना लिहिली ती जगातली सर्वोत्तम घटना आहे अनेक देशांच्या घटनेचा अभ्यास करून बाबासाहेबांनी सर्वोत्तम घटना तयार केली आणि त्या घटनेवर आपल्या देशाचा कारभार सुरू आहे राज्याचा कारभार आपण करतो आहे आणि म्हणून त्यांच्याचमुळे सर्वसामान्य परिवारातली व्यक्ती देशाचे प्रधानमंत्री होते राज्याचे मुख्यमंत्री होते अनेक पदांवर काम करण्याची संधी बाबासाहेबांच्या विचारांच्या घटनेमुळे प्राप्त झालेली आहे आणि म्हणून मी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि आज सगळ्यांनाच मी आजच्या दिवशी शुभेच्छा देतो बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब के आज दीक्षाभूमी मे लोग आए हैं और निश्चित रूप से यहाँ पर आने के बाद एक प्रेरणा ऊर्जा मिलती है ये ऊर्जा का स्रोत है और ये हमारे लिए दीक्षा भूमि चैत्य भूमि एक श्रद्धा और आदर्श भूमि है और निश्चित रूप से हमारे जैसे कार्यकर्ता लोग यहाँ पर आते हैं तो ऊर्जा लेके जाते हैं प्रेरणा लेके जाते और ज़्यादा समाज सेवा करने की शक्ति मिलती है और इसलिए हर साल मैं यहाँ आता हूँ और दीक्षा भूमि में बाबा साहब को वंदन करता हूँ और वैसे मैं यहाँ पर आया हूँ और निश्चित रूप से बाबा साहब के विचार जो है जो दलित शोषित पीड़ित जो है उनको मुख्य प्रवाह में लाने का काम उन्होंने किया है और उन्हीं के वजह से आज सामान्य परिवार के व्यक्ति को देश के प्रधानमंत्री बनने का सौभाग्य प्राप्त हुआ मुख्यमंत्री बनने का कई लोगों का मुझे भी पिछले ढाई साल में वो भी सौभाग्य प्राप्त हुआ और इसलिए यहाँ पर